नमस्कार, आज आपण चमचमीत मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनवतोय. खायला खूप टेस्टी लागते. तर लगेच आता कशी बनवायची ते पाहूया. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलं आहे, तर ते एका खलबत्त्यात घालूया. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं थोडंसं कट करून घेतलं आहे. आता हे तिन्ही आपण छान कुटून घेऊया. हवं तर तुम्ही हे वाटण मिक्सरवर सुद्धा बारीक तयार करून घेऊ शकता. तर इथे आपलं हे वाटण असं मस्त तयार झालं आहे. थोडंसं मी याला जाडसरच ठेवलंय. एका कढईमध्ये आता 1 चमचा तेल घालायचंय आणि इथे मी पाव किलो शिमला मिरची चिरून घेतली आहे. तर असं चौकोनी आकारात मिरचीला चिरून घेतलंय. तर ही आता मिरची आपल्याला या कढईत घालायची आहे आणि याला या तेलावर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे, फार कमी ठेवायची नाही किंवा फार जास्तही नाही. कमी ठेवली तर मग ही भाजी थोडीशी झाल्यावर नरम होते, पण अशी मीडियम फ्लेमवर परतून घेतली म्हणजे भाजीचा करकरीतपणा छान टिकून राहतो आणि रंग पण बऱ्यापैकी छान राहतो. तर आता साधारण 4 ते 5 मिनिट मी याला परतून घेतलंय. याला थोडीशी डाग पडायला सुरुवात झाली आहे, तर एवढंच आपल्याला परतायचंय. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि काढल्यानंतर ही थंड करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आता 2 ते 3 चमचे तेल घालायचंय. तर तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्तही घालू शकता. आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडीशी तडतडायला सुरुवात झाली की मग अर्धा चमचा जिरे घालूया. आणि छान फोडणी तयार झाली म्हणजे हे दोन्ही छान तडतडलं की मग यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. आणि याला पण आता मंद गॅसवर थोड्या वेळ परतून घेऊया. तर 1 मिनिटभर मी याला परतून घेतलंय. आता लगेच यामध्ये कांदा घालायचा आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले आहेत. तर या भाजीसाठी कांदा एकदम बारीक चिरायचा म्हणजे याची ग्रेव्ही रस्सा छान तयार होतो. तुम्ही हवं तर याला चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता कांद्याला छान तांबूस परतून घ्यायचंय. तर तुम्ही इथे पाहू शकता कांदा आपला छान तांबूस रंगावर परतून झाला आहे. यामध्ये आता टोमॅटो घालूया. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन याला पण मी अगदी बारीक चिरून घेतलंय.
तर टोमॅटो पण आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच्या मध्येच ठेवली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो आता शिजतच आलेला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला किंवा तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसालासुद्धा 1 चमचा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे आता कोरडे मसाले आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. सुके मसाले थोडेसे असे परतून घेतले म्हणजे भाजीमध्ये त्याचा स्वाद छान उतरतो. तर 1 मिनिटभर मी याला परतून घेतलंय. आता यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. आणि या शेंगदाण्याच्या कूटाला पण 1 मिनिटभर परतून घ्यायचंय. आणि नंतर यामध्ये आता आपण पाणी घालूया, म्हणजे हे मसाले जळत नाहीत. मला थोडंसं पाणी कमी वाटतंय तर मी आणखी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. सगळं मिक्स करून आता यावर 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत तर तुम्ही पाहू शकता कडेने ह्याला छान असं तेल सुटलंय. मसाला आपला व्यवस्थित परतून झालाय. यामध्ये आता आपण ही तेलावर फ्राय केलेली सिमला मिरची घालायची आहे आणि हे सगळं परत 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. म्हणजे या मसाल्याचा स्वाद या मिरचीला छान लागतो आणि भाजी मग एकदम टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही आता अशीच पण ठेवू शकता किंवा पाहिजे त्या प्रमाणात याला पातळ घट्ट पण तुम्हाला करता येईल. तर मी थोडंसं यामध्ये पाणी घालतीये, तुम्ही हवं तर आणखी पाणी घालू शकता. आणि आता छान सिमला मिरची शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचंय. झाकण मी यावर ठेवलेलं नाही, कारण झाकण ठेवलं की भाजी फार मग नरम होते. म्हणजे ही जी सिमला मिरची आहे त्याच्या फोडी खूप नरम होतात, मऊ होतात, त्यामुळे मी असं झाकण न ठेवता शिजवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता भाजी आपली शिजली आहे आणि खूप छान असा रंग आलाय भाजीला. मेथीची पीठ पेरून भाजी करण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी मेथीची घेऊन आधी त्याला धुवून घेतलं आणि नंतर थोडंसं हलकंच कट करून घेतलंय, फार बारीक केलेलं नाही. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचंय आणि तेल छान गरम झालं की मोहरी घालूया. मोहरी आता तडतडायला सुरुवात झाली आहे, तर 2 चिमूट हिंग घालायचं आहे. आणि इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याला बारीक कट करून घेतलंय. पाव चमचा हळद घालूया आणि याला परतून घ्यायचंय.
थोडासा लसूण परतून झाला की 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि ही आपण बारीक केलेली मेथी घालूया आणि याला चांगलं बुडापासून हलवून घ्यायचं आहे. मेथी तुम्हाला आधी जरी जास्त वाटली तरी परतून झाली की ती आकाराने खूप कमी होते. तर आता एक 2 मिनिट या मेथीला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी 2 मोठे चमचे दाण्याचा कूट घेतला होता तो घातलाय. दाण्याचा कूट घातला म्हणजे ही भाजी चवीला आणखी छान लागते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभरच मी सगळं परतून घेतलंय. आता इथे मी बेसन घेतलंय. तर या बेसनाला मी आधी 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर भाजून घेतलंय. असं बेसन भाजून घेतलं की त्याचा कच्चेपणा कमी होतो. आणि आता सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय. तर लागेल तसं बेसन घालायचंय. तर साधारण अर्धी वाटी बेसन मी घातलंय. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घातलं म्हणजे या भाजीला थोडासा ओलसरपणा येतो आणि हे बेसन पण छान शिजतं. आणखी थोडं पाणी घालतीये. व्यवस्थित मिक्स करून झालं की या भाजीवर आता एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आपण आधी बेसन भाजून घेतलं होतं त्यामुळे आता जास्त शिजवायची गरज नाही. तर आता मस्त अशी आपली झटपट होणारी मेथीची भाजी तयार आहे. पोळी भाकरी कशासोबतही खायला एकदम मस्त लागते. चमचमीत भेंडीची भाजी करण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम भेंडी घेतली आहे. तर या भेंडीला मी आधी धुवून नंतर पुसून घेतलं आणि देठाकडचा आणि खालचा भाग कट करून घेतला आणि नंतर अशा पद्धतीने भेंडीला कापून घेतलंय. तर नेहमीपेक्षा ह्याला थोडंसं मी मोठं कट केलंय. यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, 2 टेबलस्पून बेसन घालायचं आहे. तर या बेसनाला मी आधी 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर भाजून घेतलं होतं. 2 टेबलस्पूनच शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे. आणि इथे मी लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे. तर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला खलबत्त्यात कुटून घेतलंय. 1.5 चमचा धणे जिरे पूड घालायची आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून तेल घालूया. आणि इथे मी अर्ध लिंबू घेतला आहे, तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे, म्हणजे ही भाजी अजिबात चिकट होत नाही आणि खायलाही छान लागते. हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. तर असे मसाले खालीच घालून घेतले म्हणजे या भेंडीमध्ये हे मसाले छान मुरतात आणि मग भाजी खायला एकदम छान लागते.
तर सगळं व्यवस्थित हाताने असं दाबून मिक्स करून घ्यायचं आहे. ही भेंडी अशीच आता आपण 10 मिनिट ठेवूया, म्हणजे हे मसाले ह्याला छान लागतात. आता 10 मिनिट झाली आहेत, तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण आता छान फुलले आहेत, तर 2 चिमूट यामध्ये हिंग घालूया आणि लगेच ही मसाला लावलेली भेंडी यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे 3 ते 4 मिनिट मोठ्या गॅसवर ही भेंडी परतून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात चिकट होत नाही. साधारण 3 ते 4 मिनिट आता ही भेंडी मी हाय फ्लेमवर परतून घेतली आहे. तर आता गॅस मीडियमवर करूया आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी आता यावर झाकण ठेवूया. तर पूर्ण झाकण ठेवायचं नाही, थोडंसं वाफ जायला जागा ठेवायची आहे. मी ठेवलं आहे त्याप्रमाणे, म्हणजे वाफेचं पाणी या भेंडीच्या भाजीमध्ये पडत नाही. आता साधारण 3 मिनिट झाली आहेत, तर आपण झाकण काढूया आणि आता छान भेंडी शिजेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. अधूनमधून चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बुडाला ही भेंडी लागत नाही. असं चमच्याने हवं तर याला दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला आणि भेंडी छान एकजीव होतं आणि मग भाजी खायला खूप छान लागते. तर आपली भाजी इथे आता झालेली आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता, एकदम मस्त दिसतीये. शेवटी यावरून आपण कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी जरूर एकदा करून पहा, खायला खूप छान लागते. खमंग व रुचकर अशी पटकन होणारी मुगाची डाळ बनवतोय. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तर याला आता आपल्याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. चांगलं हाताने असं चोळून धुवायचं आहे. मी इथे पिवळी मुगाची डाळ वापरली आहे, तुम्ही सालाची मुगाची डाळ वापरली तरी चालेल. 2 वेळेस आता पाण्याने धुवून घेतल्यानंतर एका चाळणीवर याला असं निथळत ठेवायचं आहे, म्हणजे ही भाजी केल्यानंतर छान मोकळी होते, अशी गिचगा होत नाही. आणि भाजी करण्यासाठी आता गॅसवर मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तर अशा स्टीलच्या कढईत जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा त्यामध्ये आधीच तेल घालायचं, म्हणजे कढई जळत नाही. आणि मग तेल छान तापल्यावर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी थोडीशी तडतडली की लगेच जिरे घालायचेत. तर अर्धा चमचा मी जिरे घातलेत. चिमूटभर हिंग घालूया. आणि इथे मी आता एक मोठा कांदा घेऊन त्याला चिरून घेतलंय. तर याला आता गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचंय, फार तांबूस याला करायचं नाही. तर मीडियम फ्लेमवर हा कांदा आता परतून घेऊया.
कांद्याचा आता रंग बदलला आहे आणि हा थोडा गुलाबीसर झाला आहे. तर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊन मी त्याला खलबत्त्यात ठेचून घेतलं होतं, तो पण घालूया. आणि हे सगळं आता 1 मिनिटभर आणखी परतायचं आहे. आणि छान परतून झालं की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि या टोमॅटोला पण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, मऊ करायचं आहे. टोमॅटो आता अर्धवट शिजला आहे, तर यामध्ये आपण सुके मसाले घालूया. तर अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट, तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आणि अर्धा चमचा मी यामध्ये गरम मसाला घातलाय. तर गरम मसाल्याच्या ऐवजी कांदा लसूण मसाला पण तुम्हाला घालता येईल. आणि हे सगळं आता आपण 1 ते 2 मिनिट छान परतून घेऊया. मसाले आता परतून झाले आहेत आणि टोमॅटो पण आपला छान शिजला आहे. तर यामध्ये आता आपण जी चाळणीवर डाळ निथळत ठेवली होती ती घालायची आहे आणि याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. म्हणजे ही भाजी छान मोकळी होते, फार अशी गिचगा होत नाही. आणि 1 मिनिट परतून झालं की लगेच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर यासाठी पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं. तर सुरुवातीला मी 2 वाटी पाणी यामध्ये घातलं आहे, जसं लागेल तसं नंतर घालायचं आहे. आता या पाण्याला आपण एक छान उकळी काढूया. आता याला चांगली उकळी आली आहे, तर एकदा चमच्याने सगळं व्यवस्थित खालपासून हलवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया, यामुळे ही भाजी खायला एकदम छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घेऊया. आता साधारण 5 ते 6 मिनिट झाली आहेत, तर आपण झाकण काढून पाहूया. तर यातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे, पण डाळ आणखी शिजायची बाकी आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी आणखी घातलं आहे यामध्ये. परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर आणखी 5 ते 6 मिनिट आता झाली आहेत. तर चमच्याने एकदा आपण ही भाजी हलवून घेऊया. तर आता आपली डाळ पाहिजे तशी शिजली आहे, तर एवढीच आपल्याला शिजवायची आहे, फार जास्त शिजवली तर ती गाळ होते.
आता तुम्हाला जरी ती पातळ वाटली तरी थोड्या वेळाने ती घट्ट होते, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालूया. तर आपली झटपट होणारी ही मुगाची डाळ तयार आहे. घरात भाजीला काही नसेल तर अगदी पटकन ही तुम्ही बनवू शकता आणि खायला तेवढीच रुचकर लागते.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करत जा आणि वैशालीज रेसिपीजला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.